रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 154. आणिकांची स्तुती आम्हा ब्रह्महत्या, एका वाचुनी त्या पांडुरंगा. आम्हा विष्णुदासा एकविध भाव, न म्हणो या देव आणिकासी. शतखंड माझी होईल रसना, जरी या वचना पालटेन. तुका म्हणे मज आणिका संकल्पे, अवघीच पापे घडतील. एका पांडुरंगा वाचून इतरांची स्तुती करणे म्हणजे आम्हास ब्रह्महत्या केल्यासारखे वाटते, कारण आम्हा हरिभक्तांची एकनिष्ठ भक्ती असते. त्यामुळे आम्ही पांडुरंगा वाचून इतरास देव म्हणणार नाही. जर मी या वचनाला बदलेन तर माझ्या जिव्हेचे शतशः तुकडे होतील. तुकाराम महाराज म्हणतात, आणि एका पांडुरंगा वाचून माझ्या मनात इतरांचा संकल्प असेल तर माझ्या हातून सर्वच्या सर्व पापे घडल्यासारखी होतील. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.